बातमी राजकीय वर्तुळातून. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उद्या नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. त्र्यंबकेश्वर मंदिरात अमित शाह पूजा करतील आणि दर्शनानंतर अमित शाह हे मालेगावकडे रवाना होणार आहेत. मालेगावात अमित शहांच्या उपस्थितीत सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे सहकार क्षेत्रासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह काही घोषणा करतात का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे उद्या मालेगाव दौऱ्यावर असतील. त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शन घेतल्यानंतर अमित शाह हे मालेगावसाठी रवाना होतील. मालेगावमध्ये सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे अमित शहांच्या या नाशिक दौऱ्याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. मालेगावमध्ये उद्या सहकार परिषदेचं आयोजन हे करण्यात आलंय. त्यामुळे सहकार क्षेत्रासाठी मालेगावमधून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह काही मोठी घोषणा करतात का याकडे आता मालेगावकरांसोबतच सगळ्यांचं लक्ष लागलंय. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, उद्या केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मालेगाव दौऱ्यावर असतील, सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय, काय अधिक माहिती?
महत्वाचा दौरा मानला जातोय. केंद्रीय गृहमंत्री उद्या नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. उद्या ते सकाळी त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये जाऊन मंदिरामध्ये दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर ते नाशिकहून मालेगावकडे रवाना होतील. मालेगावमध्ये उद्या एक सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यामध्ये ते बोलतील. अनेक मान्यवरांना, सहकार क्षेत्रातील विशेष करून मान्यवरांना या कार्यक्रमाला आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रासंदर्भात उद्या काही जे अमित शाह काही घोषणा करतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, त्यामुळे सहकार क्षेत्रासाठी अमित शाह काही घोषणा करणार का हे पाहावं लागेल. किरण, आपण असेच आपल्यासोबत जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील हवाय.